नमस्कार, हे आहे उंबर्डे, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथील श्री बाळूबाई माता मंदिर. अतिशय सुंदर असं हे मंदिर आहे आणि हे पाहत आहोत आपण देवीची मूर्ती आपण पाहत आहोत. तर हे उंबर्डे हे ठिकाण कुठं आहे? तर आपण जर वडूजवरून कराड रोडला जात असताना तिथून एक फाटा फुटतो आणि फाटा फुटल्यानंतर त्या ठिकाणी उंबर्डेचे पाटे आहे आणि तिथून मग गुरसाळे, सिरसवडी किंवा आंबवडे ह्या रोडला ते वडूजपासून अगदी जवळच आहे उंबर्डे गाव. आणि उंबर्डे गावची हे अत्यंत सुंदर अशी देखणी अशी मूर्ती आपण पाहत आहोत. आणि छोटासा दरवाजा आहे, त्या छोट्याशा दरवाजातून आपल्याला वाकून जावं लागत असतं. हा दरवाजा पाहतो आपण, अत्यंत छोटा दरवाजा आहे की तिथं दरवाजा. आणि हे पाणी पाहत आहोत, पाणी या ठिकाणी कासव पण आहेत. या विहीर आहे मोठी आणि विहिरीमध्ये कासव आहे. कासव बघण्यासारखं आहे. या ठिकाणी खोलवर पाण्यामध्ये जाळी टाकलेली आहे, सुरक्षेसाठी जाळी टाकलेली आहे, पाणी आहे आणि भाविकांचा ओघ या ठिकाणी येत असते. अनेक भाविक येत असतात दर्शनासाठी, भाविक हे येत असतात. आपल्या खटाव तालुक्यातील हे अत्यंत सुंदर असं ठिकाण आहे उंबर्डे हे गाव आहे. आणि शेजारी झाडे, वृक्षांचे झाडे आहे आणि त्यामुळं हे पाहण्यासारखं ठिकाण आपण सर्वांनी पाहावं असं मी आपणास विनंती करत आहे. सर्वांनी हे मंदिर नक्की पहा असं मी आवाहन करत आहे. धन्यवाद.